श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज माझ्या धनु दिदींनी ड्रेस काढून ठेवलेला आहे, मला माहीतच नाही. तर मी तिला विचारते का बरं ड्रेस काढलेला आहे बाहेर म्हणून. दीदी.
काय ग मम्मी?
हा ड्रेस का बरं काढून ठेवलाय?
अगं, तुला माहित नाही का, आज दीदी आत्याचा बर्थडे?
मला तर माहित आहे, मी सकाळीच विश केलं.
हा का?
हम्म.
बरे, थांब बरं, बाहेर कोण आलंय ते बघते मी, थांब हा. ए, चल ग, ये.
खेळायला आली?
हा का? हे का लावले? या या बघा, माझी फ्रेंड ही ओवी आहे. म्हणजे इथेच राहत होती, पण दुसरीकडे राहायला गेली. आज ही इथं आलेली आहे माझ्यासोबत खेळायला. ओवी माझी फ्रेंड आली होती, आम्ही गप्पा मारल्या. नंतर आम्ही कपडे वगैरे चेंज केले, गाडीवर बसलो. इथं माझे पप्पा खेळता, अंधारात दिसत नाहीये ग्राउंड. नंतर आम्ही ना केकच्या शॉपवर गेलो. तिथे ना आम्ही केक चूज केला. नंतर आम्हाला चॉकलेट केक आवडला. ते चॉकलेट केक आवडला तर ना आम्ही ना माझ्या ना आत्याचं नाव घेऊन घेतलं. त्याच्यावर काय लिहिलं तुम्हाला दिसत असेल, दीदी आत्या लिहिलेलं आहे त्याच्यावर. दीदी आत्याचं नाव टाकून घेतलं आहे आम्ही. आता हे केक आता पॅक करायचं आहे. आता हे केक पॅक करून घेतला आहे. आता पैसे देणार माझे पप्पा आणि दिले बी पैसे. अशा प्रकारे बघू शकता, ते स्टिकर बँड बी लावलं त्यांनी बर्थडेचं. नंतर आम्ही एक फोटो काढला केक बरोबर. फायनली आम्ही केक घेतला आहे. नंतर आम्ही गाडीवर बसलो. आम्ही केक घेऊन चाललो आहे दीदी आत्याच्या घरी. आता रस्त्यामध्ये दीदी आत्याचं घर जवळ जवळ आलं आहे. आता दीदी आत्याच्या आम्ही गेट पाशी पोहोचणारच आहे. फायनली आम्ही पोहोचलो आहे दीदी आत्याच्या घरी. मी कडी वाजवली, थोड्या वेळ वाट बघितली. फायनली दरवाजा उघडला, ते बी परूने आणि मामाने उघडला. नंतर ना परू किती खुश झाली, डायरेक्ट नाचायला लागली मला बघून.
एक मिनिट थांबा, काढूचा फोटो.
आत्यांनी खूप छान स्वयंपाक केला होता. फायनली वाढदिवस झाला आहे. परूला बाय करून आम्ही निघालो आमच्या घरी. चल चल चल, चल, मोकळी चाली आता.
चला, बाय परू.